नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात लक्षवेध. ज्येष्ठ पत्रकार bhautorsekar यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि देशातील पुरोगाम्यांचं केलेलं हा हे वर्णन आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान भाऊंचा हा व्हिडिओ पोस्टमन या युट्यूब चॅनलवर प्रसारित झाला होता. तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी परत एकदा आणलाय. आजही चार वर्षानंतर भाऊंनी केलेलं ते वर्णन किती फिट्ट बसतंय ते नक्की बघा आणि ऐका.
नमस्कार, मी bhautorsekar. काल परवा नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधींचे वडील राजीव गांधी यांच्यावर काही शेरेबाजी केली आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना भारतीय संस्कृती आठवलेली आहे की मृत्यूनंतर कोणावर टीका करू नये, त्याचा उल्लेख करू नये, अशी एक भारतीय सभ्यता मानली जाते. आणि त्यामुळे राजीव गांधी जाऊन आता जवळजवळ अठ्ठावीस वर्ष होत आलेली आहेत, तर त्यांच्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं बोलायला नको होतं, तसं बोलायला नको होतं. हे केवळ राहुल गांधी आणि प्रियंका गांधी बोलत नाहीत, काँग्रेसवाले बोलत नाहीत, स्वतःला अत्यंत सभ्य विचारवंत म्हणणाऱ्या लोकांनी हे प्रश्न उपस्थित केलेले आहेत की मोदींनी असं मरण पावलेल्या व्यक्तीविषयी बोलायला नको होतं. सावरकर असतील, त्यांनाही दिवंगत होऊन बरीच वर्ष झाली, त्यांच्याबद्दल हे सगळे लोक काय काय बोलत असतात, तेव्हा त्यांना असं वाटतं का की सावरकर आता हयात आहेत आणि आपण त्यांच्यावर टीका करतोय? नाही, त्यांच्यासुद्धा मरणोत्तरच त्यांच्यावर गलिच्छ भाषेमध्ये गलिच्छ स्वरूपाचे आरोप झालेले आहेत. एवढंही मागे जायला नको, खुद्द राहुल गांधींचा बेशरमपणा बघू आणि हे तथाकथित सभ्य लोकांचा बेशरमपणा आपण बघू की अजून दोन किंवा तीन महिने होतील, गोव्याचे मुख्यमंत्री जे अगोदर संरक्षण मंत्री होते ते मनोहर पर्रीकर अकस्मात गेले. अतिशय नाजूक तब्येत असताना किंवा रुग्णशय्येवर शय्येवर असताना सुद्धा त्यांनी गोव्याचा कारभार चालवला होता. गोव्यातल्या निवडणुकीच्या परिस्थितीनंतर गणित जुळवायची म्हणून त्यांना संरक्षण खाते मंत्रीपद सोडून गोव्यात परत मुख्यमंत्री म्हणून यावं लागलं. राफेल प्रकरणासाठी जेव्हा बोटं दाखवायला जायला लागली तेव्हा पर्रीकरांकडे सुद्धा बोट दाखवलं गेले. याच राहुल गांधींनी पर्रीकर हॉस्पिटलमध्ये असताना, म्हणजे ते बेशुद्ध अवस्थेत होते, त्यांना बघायला गेले, त्यांच्याशी एक शब्द बोलणं झालं नाही, पण बाहेर आल्यावर राहुल गांधींनी काय सांगितलं की पर्रीकर म्हणाले की मला हा व्यवहार मान्य नव्हता म्हणून मी संरक्षण मंत्रीपद सोडून आलो, त्या सगळ्या फायली माझ्याकडे पडलेल्या आहेत, माझ्या बेडरूममध्ये त्या राफेलच्या फायली आहेत, त्याच्यात गैरव्यवहार झालाय. इतकं धडधडीत खोटं एक रुग्णशय्येवर पडलेल्या माणसाविषयी खुद्द राहुल गांधी बोललेले आहेत.
तेव्हा त्या राहुल गांधींचा निषेध करायला हे तथाकथित सभ्य आणि श्रमबाज आणि अबुदार लोक आले होते का? आज ज्यांना राजीव गांधींबद्दल भ्रष्टाचारी नंबर वन असं म्हटल्यानंतर चीड आलेली आहे, त्यातल्या एका तरी अब्रूदाराला आपली अब्रू झाकण्यासाठी तेव्हा राहुल गांधींचा निषेध करावा असं वाटला का? नाही. अगदी पर्रीकर गेल्यानंतर सुद्धा शरद पवारांसारखा वयोवृद्ध नेता काय बोलला की पर्रीकरांना राफेलचा करार मान्य नव्हता, तो व्यवहार मान्य नव्हता, म्हणून ते संरक्षण मंत्रीपद सोडून परत गोव्यात मुख्यमंत्री म्हणून आले. हे शरद पवार बोललेले आहेत. आणि शरद पवार बोलल्यानंतर पर्रीकरांचा मुलगाही दुखावला. पर्रीकरांच्या मुलाने पवारांना जाहीर पत्र लिहून सांगितलं की तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, अजून अजून आमचं दुःख हलकं झालेलं नाही, काही दिवस झालेले नाहीत माझे वडील जाऊन, आणि अशा वेळेला असा बेताल आरोप शरद पवार करतात. त्यांनी ते सगळं पर्रीकर कुटुंब दुखावलं होतं. तेव्हा यातले किती, यापैकी किती लोक पवारांचा निषेध करायला पुढे आले होते? जे कोणी आज नरेंद्र मोदींना सभ्यता शिकवत आहेत त्यापैकी किती जण किती जण पवारांना जाब विचारायला पुढे आले? प्रियांका गांधींनी एक ट्विट केलंय की एकीकडे नरेंद्र मोदी हे हुतात्मा किंवा शहीद झालेल्यांच्या नावावर मतं मागत आहेत आणि दुसरीकडे शहीदांचा अपमान करत आहेत. तेव्हा त्यांना शहीद म्हणजे आपले घातपातात मारले गेलेले वडील राजीव गांधी यांचा अवमान म्हणायचा. राजीव गांधींविषयी एवढं प्रेम कधी आलं यांना? मुलं असतील पण त्यांचं प्रेम बाजारू प्रेम आहे. याच प्रियंका गांधी राहुल राजीव गांधींच्या हत्याकांडातले जे आरोपी होते, खुनी होते, ज्यांना शिक्षा झालेली आहे, त्यांना तुरुंगात भेटायला गेले होते आणि वर बाहेर येऊन सांगितलं त्यांना आम्ही माफ केलंय. हे औदार्य दाखवलं कशासाठी? याला राजकारण म्हणतात आणि याला बेशरम राजकारण म्हणतात की आपला पिता मारला गेलाय तरीही त्या पित्याच्या खुन्यांना माफ केलं असं दाखवून मतं मागण्याचा जो प्रकार आहे ती शहीदांची खरी विटंबना, स्वतःच्या वडिलांची खरी विटंबना होती. तेवढंच कशाला, युपीएच्या काळामध्ये डीएमके मधून एका महिलेला मंत्री करण्यात आलं, ती सुद्धा त्या प्रकरणातली संशयित आरोपी होती डीएमकेची, पण तिलाही मंत्री केलं. सत्तेसाठी इतका बेशरमपणा ही माणसं करतात आणि मोदींना लाज कशी वाटत नाही म्हणून विचारतात, यासारखा निर्लज्जपणा दुसरा असू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये दोन वनस्पती खूप प्रसिद्ध आहेत. एका वनस्पतीला बेशर्मी म्हणतात आणि दुसऱ्या वनस्पतीला लाजळू म्हणतात. म्हणून हे सगळे जे कोण प्रियंका राहुल पासून मोदींना आज सभ्यता शिकवत आहेत त्यांना मी बेशर्मी लाजाळू म्हणतो. म्हणजे ते सोयीने बेशरमपणा करतात आणि त्यांच्या सोयीचं असेल तेव्हा ते लाजाळू होतात. पवारांचा पर्रीकरांच्या संबंधात निषेध करताना हे लाजाळूसारखे अंग आखडून घेतात. ती लाजाळूची पानं असतात ना, तुमचा नुसता स्पर्श झाला तरी ती सगळी अशी आटोपतात, स्वतःला आवरून घेतात, आखडून घेतात. तशी ही माणसं सगळी तथाकथित बेशरम सभ्य लोक आहेत. हे पवारांचा निषेध करायचा वेळ आला की अंग आखडून घेतात, ते लाजाळू होतात. आणि मोदींचा एखादा शब्द चुकीचा सापडला की तेव्हा बेशरमपणे त्यांचा निषेध करायला पुढे येतात. मोदी हा माणूस वर्षातून एखाद दुसऱ्या वेळेला कधीतरी अहमदाबादला जातो, स्वतःचा वाढदिवस असेल किंवा काय दिवाळी असा कुठल्या सणाला तिकडे गेला तर तो माणूस आईला भेटतो. तो बघा आई बरोबर फोटो काढून हे लोक आपल्या भावनांचं भांडवल करतात वर्षातून एक दोनदा. दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी आहेत. अजूनही केजी मध्ये बालवाडीमध्ये दाखला घ्यावा तसा निवडणुकीचा अर्ज भरताना राहुल गांधींना सोबत आई किंवा बहीण लागते, भाऊजी पण लागतात. तेव्हा यांना आठवत नाही की इथे भावनांचा आणि कौटुंबिक जिव्हाळा निर्माण करून मतांचा बाजार मांडला जातोय. तेव्हा हे सगळे बेशरम लोक गप्प असतात. मग असा प्रश्न पडतो की हे कशाबद्दल बोलतायत, यांची संस्कृती कुठची आहे? नरेंद्र मोदी ज्यावेळेला त्यांनी आपल्या आधीच्या निवडणुकांमध्ये आपलं आपली पत्नी आहे की नाही, लग्न झालंय की नाही याबद्दल त्यांनी माहिती दिलेली नव्हती. पण जेव्हा ती कंपल्सरी करण्यात आली तेव्हा गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला त्यांनी आपण आपलं लग्न झालेलं आहे आणि आपल्या पत्नीचं नाव यशोदाबेन आहे हे लिहिलं. तेव्हा हे सगळं लपवलं का हे विचारत होते. तेच लोक आज राहुल गांधींना तीनदा निवडणूक लढवल्यानंतर आज त्यांच्या नागरिकत्वाचा प्रश्न कशाला असा बेशरम प्रश्न विचारतात. आणि तेच बेशरम लोक आज राजीव गांधींचा मरणोत्तर असा उल्लेख कशाला करायचा? हो, राहुल गांधी राजीव गांधींवरचा आरोप जो होता तो दीर्घकाळ गाजला, त्यानंतर त्यांनी निवडणूक गमावली, त्याचे काही धागेदोरे तरी आले होते. राफेलचा कुठलाही धागादोरा आलेला नाही आणि जिथे जिथे जाल तिथे तिथे ते खोटे पडलेले आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदींना कडेलोटावर आणून उभं केलं तेव्हा त्यांना हा विषय काढावा लागला आणि काढणार, मला अजिबात चूक वाटत नाही. तुम्ही शंभर शिव्या दिल्यानंतर एक माणूस उलटी एक शिवी देईल तर त्याला चूक मानता येत नाही. गेले वर्षभर तुम्ही कुठलाही पुरावा नसताना त्या माणसाला चौकीदार चोर आहे म्हणता, त्याच्या आईचा फोटो आला तर कुठे काढता? त्याच्या पत्नीचं काढता? अगदी महिला आयोगात काँग्रेसचे काही नेते गेलेले आहेत आणि अगदी बुद्धिमान म्हणवणाऱ्याने देखील जशोदाबेनचा विषय हा वारंवार काढलेला आहे. तेव्हा यांची लाज कुठे गेली होती? तेव्हा हे सगळे बेशरम झाले होते. आज यांना शरम आणि लाज आठवायला लागली. आणि म्हणून अशा तथाकथित सुसंस्कृत लोकांना मी महाराष्ट्रातले एक नवीन वनस्पती असं नाव देतो. ही बेशर्मी लाजाळू नावाची जात आहे. आज इतकंच.